स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नांदणी इथं सोमवारी 28 जुलै रोजी महादेवी हत्तीणीला निरोप देण्यासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीनं अचानक हिंसक वळण घेतलं. मिरवणुकीदरम्यान काही संतप्त जमावानं भरत बँक चौकात दगडफेक सुरू केली. परिणामी बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांच्या 8 ते 9 वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या घटनेमुळे संपूर्ण गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके, शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, राखीव पोलीस दल आणि मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करून लोकांना पांगवलं. दरम्यान वनतारा इथून आलेल्या अधिकृत पथकाच्या ताब्यात रात्री 12:30 वाजता महादेवी हत्तीणीला देण्यात आलं. मात्र या पथकाच्या वाहनांवरही जमावाकडून दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या गाडीचाही समावेश असून काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत. जयसिंगपूर रोडवरच्या निशिधीसमोर मोठ्या प्रमाणावर दगडांचा खच पडलेला दिसून आला. शांतता राखण्याचं आवाहन मठ प्रशासनाच्या वतीनं वारंवार करण्यात आलं, परंतु जमावाकडून सुरू असलेल्या दगडफेकीमुळे परिस्थिती बिघडली. या प्रकारामुळे गावात भीतीचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात आलाय. पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रशासन सतर्क असून शासकीय गाड्यांचं नुकसान करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करणार असल्याचे संकेत पोलिसांकडून देण्यात आले आहेत.